काहीतरी सोय केली पाहिजे कडे.
सरपंचाकडे जाऊ.
ते घालते न येलभर तुरट्या.
तुझ्याकडे काय पर्याय आहे का? लई महत्वाचं काम होतं तुमच्याकडे.
ते हा
हा तेच म्हणलं, काहीतरी कम असले वगैरे तुम्ही इकडं कसं काय आले? बरं एक काम करा, मी तुम्हाला ना 500च्या ऐवजी 1000 रुपये देतो.
अयो.
हा 500 तुला 500 तुला, पण माझी एक आट आहे.
हा.
आज दिवसभर आहे ना तुम्ही सगळ्यांशी गोड बोलायचं,
हा
अयो,
नीट वागायचं, गावात काहीच काड्या कुटाने करायचे नाहीत.
हा
हा हे सगळं जर तुम्ही केलं, नीट वागले, सगळ्यांशी गोड बोलले, तर संध्याकाळी मी तुम्हाला 1000 रुपये देईन.
हा हा हा, आता काय म्हणती, ती चांगली बाई नाही, तिची नजर चांगली नाही, ती एकटीच असती, तिचा नवरा नाही, असंच काहीतरी बोलत होती. पण तू नको टेन्शन घेऊ, मी बी टेन्शन घेत नाही. हा मला माहिती आहे ना तू किती चांगली आहे ती. प्रेमाने पोट भरत नसतं प्रिया. तो चंक्या लय शिकलाय, काय उपयोग झाला? गावभर फिरतो बोंबलत, आणि तू इतकी सुंदर चांगली मुलगी आणि तुला वाट बघायला लावितो.
तुम्ही जे म्हणताय ना ते थोडं थोडं पटतंय बरं का मला.
पटलंच पाहिजे ना. कसं आहे चंकेशराव, खरं बोललं ना सख्याला राग येतो.
अशी बोलली का ती भवानी?
100% बोलली. मला रावलं नाही म्हणून सांगायला आलो, बाकी आपलं काय नाही. येतो वहिनी मी.
हा ठीक आहे, बघतेच त्या भवानीकडे आता.
प्रिया जास्त होतोय आता.
जास्त तुला होतंय, समजलं का? बोलायचं नाही मला. 11 वाजता भेटायला बोलवलं होतं, किती वाजता आला?
1000 रुपये घ्यायलाच बोलली.
मग लय मोठे सरपंच.
अरे बापरे, पण हे इथं कसं काय?
अरे संक्रांती दिवस आहे, एकमेकाशी गोड बोलायचं असतं, तिळगुळ द्यायचे असते, झालेल्या चुका गैरसमज सगळं सोडून द्यायचं असतं. आणि हे सगळं दिलं सोडून आणि तुम्ही गावात जाऊन भांडणं लावत बसले.